गुड मॉर्निंग मित्रांनो, आजपासून आपल्या चॅनेलवरती एका नवीन व्हिडिओच्या सिरीजला आपण सुरुवात करतोय. तर या सिरीजमधून आपण कोल्हापूरच्या पर्यटनामध्ये मानबिंदू ठरलेल्या काही गोष्टी, कोल्हापूरची कला, क्रीडा, कोल्हापूरची संस्कृती, कोल्हापूरची खाद्य संस्कृती या सर्व गोष्टींचे विविध पैलू उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजच्या या सिरीजमधला हा पहिला एपिसोड आपण आज सुरुवात करतोय. तर या एपिसोडमध्ये तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर कोल्हापूर काय नाही आहे या शहरामध्ये, सगळंच कसं पुरेपूर आणि भरपूर. महाराष्ट्राच्या कुस्तीला बहर आला तो या कोल्हापूरमध्ये, महाराष्ट्राची नाट्यकला बहरली ती पण या कोल्हापूरमध्येच. चित्रपटसृष्टीचं तर हे माहेरघरच. इथल्या मिसळीचा घमघमाट आणि इथल्या तांबड्या पांढऱ्याचा चरचरीतपणा तर साता समुद्रापार जाऊन पोहोचला. इथल्या भाषेच्या रांगडेपणाला पण एक आपला वेगळाच असा बाज आहे. इथल्या शिवीत पण एक वेगळाच गोडवा आहे. म्हणजे जर कोण म्हणलं की अरे कुठे होतास इतके दिवस, तर ते नाही पटणार. अरे रांडाच्या कुठे उलटलेला असं एवढे दिवस, तर या शिवीत आपलेपणा शोधणारं ते म्हणजे कोल्हापूर. तर असं हे पुरेपूर भरपूर कोल्हापूर म्हणून या सिरीजला आपण नाव दिलेलं आहे पुरेपूर कोल्हापूर. आणि या पुरेपूर कोल्हापूरचा आज हा पहिला एपिसोड सुरुवात करूया. तर आजच्या भागामध्ये आपल्याला पंचगंगा नदी, पंचगंगा नदीच्या घाट परिसरातील मंदिरं, mahalakshmi मंदिर, Bhawani mandap आणि कोल्हापूरची फेमस अशी मिसळ बघायची आहे. तर आता मी आहे पंचगंगा नदीच्या घाटावरती. पाच नद्यांच्या संगमातून ही पंचगंगा नदी तयार होते. हा संगम तुम्हाला बघायला मिळतो तो इथूनच एक थोड्या अंतरावरती प्रयाग चिखली म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये कुंभी, कासारी, भोगावती, तुळशी आणि एक गुप्त नदी जिचं नाव आहे सरस्वती, अशा पाच नद्या एकत्र येऊन मिळतात. आणि तिथून पुढे मग पंचगंगा नदीचा प्रवाह सुरू होतो. आणि तिथून पुढे मग ही या ठिकाणी आल्यानंतर नदीचं पात्र असं संत झालेलं तुम्हाला दिसतं आणि इथं पात्राने एक मोठा वळसा पण घातलेला दिसतो. आणि या पात्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर काही मंदिरं तुम्हाला निम्मी अर्धी पाण्यामध्ये बुडलेली दिसतील, काही दीपमाळा तुम्हाला दिसत आहेत तिथं. मे महिन्यात जर तुम्ही या ठिकाणी येऊन बघितलं तर ही मंदिरं आणि ह्या दीपमाळा पूर्णपणे तुम्हाला अशा उघड्या झालेल्या दिसतील. तर आता नाश्त्याची वेळ झाल्या, कोल्हापूरची फेमस मिसळ ट्राय करायला चाललोय आपण आता. तर जागेवर गेल्यावर भेटूया. तर आता आपण येऊन पोहोचलोय पांडू मिसळच्या इथं. पाठीमागे तुम्ही पांडू मिसळचा बोर्ड बघताय. mahalakshmi मंदिर आणि रंकाळ्यापासून एक दोन मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती जे पांडू मिसळ आहे, म्हणजे महालक्ष्मीचा जो महाद्वार म्हणून दरवाजा आहे तिथून खाली आल्यानंतर कपिलतीर्थ मार्केट लागेल तुम्हाला. आणि कपिलतीर्थ मार्केटच्या करवीर निवासिनी महालक्ष्मीच्या मंदिर परिसरात आपण येऊन पोहोचलोय. इथं आल्यानंतर तुम्हाला चप्पल किंवा तुमची बॅग जर ठेवायची असेल तर समोर असं चप्पल स्टँड आहे, तिथं बॅग आणि चप्पल ठेवायची असे दहा रुपये घेतात. आणि जर तुमच्याकडे काही मौल्यवान साहित्य वगैरे असेल तर ते ठेवायसाठी लॉकरची पण व्यवस्था आहे. तर आता आपण मंदिरात जाऊया. पुराणात उल्लेख केलेल्या एकशे आठ शक्तिपीठांपैकी एक व महाराष्ट्रातील देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेले हे एक शक्तिपीठ. हे मंदिर इसवी सन सातव्या शतकात चालुक्य राजा कर्णदेव यांनी बांधलेले आहे. मंदिर प्रवेश करण्यासाठी चारी दिशांना चार दरवाजे असून पूर्व दरवाजातून दर्शन रांगेद्वारे देवीच्या गाभाऱ्यात प्रवेश मिळतो. मुखदर्शनासाठी बाकीच्या तीन दरवाजांनी प्रवेश करता येतो. मंदिर पश्चिमाभिमुख असून पश्चिम दरवाजाला महाद्वार असे संबोधले जाते. मंदिराचे गरुड मंडप, महानाट मंडप, मुख्य गाभारा व रंगमंडप असे मुख्य भाग आहेत. मंदिराची स्थापत्यशैली ही हेमाडपंथी शैलीची आहे. भगवान तिरुपतीची म्हणजे विष्णुपत्नी असणारी देवी mahalakshmi रुसून या करवीर नगरीत आली व कोल्हासूर या दैत्याच्या अत्याचारातून भक्तांची मुक्तता केली. या दैत्याच्या नावावरूनच या करवीर नगरीला कोल्हापूर हे नाव पडले. दरवर्षी जानेवारी, फेब्रुवारी व नोव्हेंबरमध्ये किरणोत्सव असतो. त्यावेळी मावळतीची सूर्यकिरणे देवीच्या पायाला स्पर्श करतात. किरणोत्सव पाहण्यासाठी जगभरातून भाविक कोल्हापूरमध्ये येतात.
तर आता आपण आलोय भवानी मंडपामध्ये. हा Bhawani mandap mahalakshmi मंदिराच्या बाजूलाच आहे आणि या भवानी मंडपामध्ये तुळजाभवानी देवीचं मंदिर आहे, त्यामुळे याला Bhawani mandap असं नाव पडलेलं आहे. आणि हे भवानी मातेचं मंदिर म्हणजे कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याचं देवघर असं संबोधलं जातं. आणि पूर्वी छत्रपतींचं इथं निवासस्थान पण होतं. आता छत्रपतींचं निवासस्थान आहे ते न्यू पॅलेसमध्ये आहे. आणि आता जर ह्या ठिकाणी तुम्ही बघितलात तर इथं आता वेगवेगळ्या सरकारी कार्यालयांचे ऑफिसेस किंवा शाळा कॉलेजेसची पण इथं कन्वर्ट झालेलं आहे आता हे. तर आता आपण Bhawani mandap कसा आहे आतून आणि तुळजाभवानीचं मंदिर कसं आहे आतून ते आज जाऊन बघूया आपण. तुळजाभवानी मंदिरात हा सुरुवातीला अत्यंत सुंदर कोरीव लाकडी काम असलेला सभामंडप आहे. मंडपातून पुढे तुळजाभवानी देवीचे मंदिर आहे. मंदिराच्या बाजूलाच शाहू महाराजांचा पुतळा आहे व त्यांनी शिकार केलेले बिबट्या, वाघ, हरिण, सांबर, रानगवा असे विविध प्राणी पुतळ्यांच्या स्वरूपात ठेवलेले आहेत. या प्राण्यांकडे बघितल्यावर अजूनही ती जिवंत आहेत की काय असा भास होत राहतो. तर मित्रांनो, आता आपण कोल्हापूरच्या गुजरी या बाजारपेठेच्या एरियात आलोय. तर या गुजरीमध्ये आपल्याला कोल्हापूरचा सुप्रसिद्ध असा आभूषणामधला प्रकार म्हणजे कोल्हापुरी साज तो आपल्याला इथं बघायचा आहे. आणि अजून पण कोल्हापुरी thushi किंवा चपलाहार, मोहनमाळ असे पण काही वैशिष्ट्यपूर्ण दागिन्यांचे प्रकार आपल्याला कोल्हापूरमध्ये बघायला मिळतात. तर त्याची पण आपल्याला सगळी माहिती घ्यायची आहे, त्यासाठी आपण या गुजरीमध्ये आलोय. तर कोल्हापूरच्या या गुजरीमध्ये सोन्या चांदीचे सर्व खरेदी विक्रीचे सर्व व्यवहार इथं चालतात आणि खूप जुना असा इतिहास या गुजरीला आहे. आता समोर तुम्ही जो स्क्रीनवरती फोटो बघताय हा जुन्या गुजरीचा फोटो आहे. यामध्ये तुम्हाला इथल्या दुकानांच्या छतावरती कौलारू छत तुम्हाला दिसतील. आणि आता सध्या जर तुम्ही गुजरीवरती नजर मारलीत तर हे असं नवीन रुपडं तुम्हाला गुजरीचं दिसेल. तर माझ्या उजव्या साईडला तुम्ही जर बघितलं तर इथे एक वैभव ज्वेलर्स म्हणून दुकान आहे. तर ह्या दुकानामध्ये आपल्याला कोल्हापुरी साज आणि आपण ज्या आता चर्चा केली ती बाकीची आभूषणं कशी आहेत आणि त्यांचं वेगळेपण काय आहे ते आपल्याला आज जाऊन बघायचं आहे. तर सर, आम्ही कोल्हापुरी साजबद्दल जाणून घेण्यासाठी तुमच्याकडे आलो होतो. तर कोल्हापुरी साजचं इतकं वैशिष्ट्य काय आहे किंवा त्याचं असं वेगळेपण काय आहे की जो तो इतका प्रसिद्ध आहे? आणि आता तुम्ही बाकीचे पण इथे दागिने मांडलेले दिसत आहेत, हे सर्व पारंपरिक दागिने आहेत मला वाटतंय. तर ह्याच्याविषयी सुद्धा आम्हाला थोडक्यात जरा माहिती द्या.
कोल्हापुरी साज हा अतिशय कोल्हापूरचा एक फेमस दागिना आहे, जो बऱ्याच वर्षापासून पारंपरिक पद्धतीने बनवला जातोय. कोल्हापुरी दागिन्याचं महत्त्व म्हणजे तो फक्त कोल्हापुरातून अख्ख्या देशात बनवलं बनवून पाठवला जातोय. कोल्हापुरी साजाचं वैशिष्ट्य म्हणजे ते एक पूर्वीच्या काळातलं एक मंगळसूत्र आहे. कोल्हापुरी साज हा पोकळमध्ये आहे. हा पंधरा ग्रॅमपासनं तीस चाळीस ग्रॅम पन्नास ग्रॅम पर्यंत होतोय. हा भरीव आहे, हा पन्नास ग्रॅमपासून शंभर सव्वाशे ग्रॅमपर्यंत होतोय. पारंपरिक हे दोन साज आहेत आणि हा आत्ताच्या काळातला लेटेस्ट पद्धतीचा फॅन्सी साज आहे, जो अँटिक पद्धतीने बनवलेला आहे. ह्याचं वजन साधारण सत्तर ते ऐंशी ग्रॅम बसते. ही मोहनमाळ आहे, ह्याचं वजन वीस ग्रॅमपासून पन्नास साठ ग्रॅमपर्यंत बनते. एक पदरपासून पाच पदर सहा पदर पर्यंत ही माळ बनवली जाते. हा श्रीमंतहार आहे, हा सुद्धा कोल्हापूरचा एक फेमस दागिना आहे आणि हा एक पदरपासून तीन पदरपर्यंत बनवला जातोय, ज्याचं वजन पंधरा ग्रॅमपासून पन्नास ते साठ ग्रॅमपर्यंत बनले जाते. ही कोल्हापूरची thushi आहे, ह्याचं वजन पन्नास ते पंचावन्न ग्रॅम बसते वजन आणि हा एकदम पुरातन पूर्वीचा खूप जुना दागिना आहे, जे mahalakshmiच्या गळ्यात सुद्धा ही thushi आहे. हे वेणी म्हणून ह्या दागिन्याचं नाव आहे. ह्याचं वजन एक दहा ते बारा ग्रॅम वजन बसते, जे डोक्यामध्ये सुद्धा लावलं जाते आणि गळ्यामध्ये सुद्धा घातलं जाते. ही बोरमाळ आहे, ही पण खूप जुन्या दागिन्यात ही येते. ह्याचं वजन पाच ग्रॅम सात ग्रॅम दहा ग्रॅम अशा पद्धतीने बसते. प्रत्येक माळेत पस्तीस मणी असतात. हे चिताक आहे, ह्याचं वजन चाळीस ते पन्नास ग्रॅम बसते. हे एकदम प्युअरमध्ये बनलं जाते आणि खूप वर्षापासूनचा हा जुना दागिना आहे. त्यानंतर हे कोल्हापुरी तोडे, ज्याला रामराज्य किंवा शिंदेशाही असे दोन्ही नाव आहेत, हे पण खूप जुने आहेत. ह्याचं पन्नास ग्रॅमच्या जवळपास वजन बसते.
आणि हे
हे नथ आहे कोल्हापूरची, जी सोन्याची आणि मोत्याची या दोन प्रकारात असते. त्याचं वजन दोन ग्रॅम दीड ग्रॅम अशा पद्धतीने बसते.
बर, सरांचं स्पेशल thanks. सरांनी आम्हाला एक ता- तासभराचा वेळ दिला. स्पेशल thanks अशासाठी, अ, तुमच्या माहितीकरता म्हणजे आज शनिवारी गुजरी बंद असते, पण अ, आम्ही एक रिक्वेस्ट केली, हा माझा मित्र सरदार, अ, तर सरदारशी कॉन्टॅक्ट केला आणि सरदारच्या थ्रू आम्ही अ, सरांशी कॉन्टॅक्ट केला की असं असं एक कोल्हापूरवरती आम्ही सिरीज बनवतो आहे व्हिडिओची आणि आम्हाला थोडं हे साज वगैरेचं शूटिंग घ्यायचं होतं. तर सरांनी आम्हाला एक त्यांच्या गडबडीतनं आजच्या वेळातनं एक तासभराचा वेळ उपलब्ध करून दिला. Sir, thank you very much.
Thank you.
Thanks Sardar. अ, तर आजच्या व्हिडिओची सांगता मी इथंच करतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडलेला असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर परत भेटू पुढच्या पार्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. संध्यामंड म्हणजे एक मंडप वजा वास्तू आहे जी रंकाळ्यामध्येच आहे. ही समोर तुम्ही बघताय.
आजोबा वडिलांच्या पहिली परंपरा चालू आहे ती, ते आता आपण चालवले आता.
माझ्या मागे ही जी अत्यंत देखणी वास्तू तुम्ही बघताय ही आहे न्यू पॅलेस. तर आम्ही कोल्हापुरीचा तर लोगो तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुम्हाला मस्त मस्त अशा सेल्फी वगैरे क्लिक करता येतील.